मी संपत कचरू धोंगडे, कुरेगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मी भात उत्पादक शेतकरी असून गेल्या दोन महिन्यापूर्वी आमच्या कुरेगावचे सहाय्यक कृषी अधिकारी श्रीयुत हरीशजी चव्हाण साहेब यांनी आपल्या कृषी विभाग या कृषी विभागाचं महाविस्तार ए I app या ॲपबद्दल आम्हा शेतकऱ्यांना माहिती दिली आणि हे ॲप डाउनलोड करून दिलं. या ॲपमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती असून यामध्ये शेतपीक सल्ला, त्याचप्रमाणे कीड रोग नियंत्रण आणि खतांचा योग्य वापर आणि त्याचबरोबर हवामानाचा अचूक अंदाज अशी सर्व प्रकारची शेतकऱ्यांसाठी जी आवश्यक माहिती आहे ही सर्व माहिती ॲपमध्ये आहे. यामध्ये मी स्वतः या ॲपचा वापर करून माझ्या भात पिकासाठी उपयोग करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये हवामानाच्या अंदाजानुसार आज हे माझं जे भात पीक आहे हे कापणी योग्य आहे. हे मी येत्या चोवीस पंचवीस तारखेला कापणीला सुरुवात करणार होतो, परंतु मी याचा ॲपच्या वापराच्या आधारानुसार मी यावर एक चॅटबोट हा एक त्यामध्ये भाग आहे. मी या चॅटबोटला प्रश्न विचारला की माझे भात पीक कापणीला आहे, मी भात का कापणी करू का? तर त्यावर त्यांनी मला लगेच हवामानाचा अंदाज दिला की येत्या पंचवीस ते तीस तारखेदरम्यान पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे तुम्ही भात कापणी थोडीशी लांबवणं योग्य आहे आणि जर तुमच्याकडे साठवण्याची जर त तयारी असेल, काही साठवण्याकरता काही जागा असेल तर तुम्ही कापणी करू शकता. परंतु आमच्यासारख्या शेतकऱ्यांकडे एवढा भात पीक साठवण्यासाठी जागा नसल्यामुळं मी ही कापणी लांबवण्याचा विचार केला आणि मी ती कापणी लांबवली. आणि लक्षात असं आलं की या ॲपनुसार जे हवामानाच्या अंदाजामध्ये पाऊस सांगितला होता, खरोखर त्यावेळेस पाऊससुद्धा झाला आणि त्या पाऊस झाल्यामुळं माझ्या मी जर कापून ठेवला असता तर माझी नुकसान झाली असती. परंतु या अंदाजानुसार मी माझं भात कापायचं थांबवलं. आजही माझा भात तसाच उभा आहे. त्यामुळे आमची पूर्णपणे होणारी नुकसान ही पूर्णपणे थांबली आणि आज माझं भात पीक तसंच उभं आहे. आता इथून मागेसुद्धा आमच्याकडे ह्या सगळ्या सुविधा नसल्यामुळं हवामानाचा अंदाज मिळायचा, परंतु अचूक मिळत नसल्यामुळं आम्ही भात कापून टाकायचो, त्यानंतर पाऊस पडायचा, त्यामुळे आमच्या भात पिकं भिजायचं आणि नुकसान व्हायची. परंतु ह्या ॲपमुळं मात्र आज माझं भात पीक हे पूर्णपणे सुरक्षित आहे आणि ह्या ॲपच्या माध्यमातून ही सर्व नुकसान मला टाळता आलेले आहे. हे ॲप शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे की जेणेकरून शेतकरी हा त्याच्या नुकसानी त्याच्या भात पिकाच्या नुकसानीपासून, अन्नधान्याच्या नुकसानीपासून तो त्याचा बचाव करू शकतो. अत्यंत उपयुक्त असं हे ॲप आहे.